नमस्कार मित्रांनो, नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मी आलो होतो रत्नागिरीला, माझ्या मामाचं गाव आहे. संध्याकाळी आलो तर छान शांतपणे समुद्र किनाऱ्यावर जाणार आहे आणि तिथून सूर्यास्त बघणार आहे. आजचा ब्लॉग हा छोटा असणार आहे. मामाच्या मुलाला म्हणजे हितेंद्रला सोबत घेतलंय. हितेंद्र माझ्या सोबत असणार आहे आणि आम्ही आता छोटासा हा ब्लॉग करणार आहे. आज आम्ही रत्नागिरीतल्या अशा समुद्र किनाऱ्यावरती जाणार आहे जिथं टुरिस्ट लोक किंवा क्राऊड ते जात नाही. अत्यंत शांत अशी जागा आहे. कुठली काय ते सगळं तुम्हाला कळेल, पण त्यासाठी तुम्ही आमचं चॅनल आहे ते सबस्क्राईब करायला विसरू नका. कोकणात पहिल्यांदाच माझ्या गाडीवर बसून ब्लॉगिंग करतोय आणि मला गाडी चालवावी लागते, पण आज माझा भाऊ हितेंद्र असल्यामुळं पहिल्यांदाच मला मागं बसायचं माझ्याच हिमालयांवरती सुख मिळतंय आणि त्यात मी माईक लावलेत, त्यामुळे ब्लॉगिंगचा अनुभव हा खूपच छान असणार आहे. कदाचित आता मी टेस्ट नाही केला अजून, पण आवाज चांगला येऊ शकतो. पण आम्ही आता कोकणातल्या रोडमधनं निघालेलो आहे आणि आम्ही चाललेलो आहे अशा एका निर्मनुष्य मोठ्या आणि अतिशय शांत अशा समुद्र किनाऱ्यावरती. आज मी मागं बसून या ब्लॉगिंगची मजा घेतोय, खूप भारी वाटतंय, खूप छान शूट करता येते सगळं. आपल्याला गाडी चालवताना हजार अँगल दिसत असतात, पण ते प्रत्येक वेळेला दुसऱ्यापर्यंत कन्वे होतील असं नसतं, पण आज मात्र तसं होत आहे. आपण मेन रस्ता सोडून आता आतल्या रस्त्याला लागलेलो आहे. समोर सूर्य दिसतोय आणि हा रस्ता आपल्याला त्या ठिकाणी घेऊन जाणार आहे. कोकणातली ही छोटी पायवाट. मी जसं मगाशी म्हणालो तसं आपण आता आपल्या आवडत्या सुंदर बीचवर जाणार आहे, पण त्याच्या आधी तुम्हाला मी अजून एक सुंदर जागा दाखवतो, ते म्हणजे कोकणातलं हे मंदिर, रामेश्वराचं हे मंदिर. आपण ज्या बीचवर जाणार आहे त्याच्या अगदी समोरच्या बाजूला आहे. अठराशे एकोणनव्वदमध्ये बर्वे नामक एक गृहस्थ होते, त्यांनी हे मंदिर रिबिल्ड केलं. त्याच्या आधी शंभर एक वर्षापासून या मंदिराचा इतिहास माहिती पडतो, पण टिपिकल कोकणी पद्धतीचं उतरत्या छताचं, कौलांचं आणि खाली असलेलं छोटं सभा मंडप असं शंकराचं हे मंदिर आहे. आणि या मंदिराला चिटकून जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला ही खाडी दिसेल.
ही खाडी आहे, समोर लांब तुम्हाला दिसेल एक पूल आणि या खाडीच्या बरोबर समोर आहे समुद्र. हितेंद्र, तुला काही सांगायचं आहे का? काय सांगशील?
कधी रत्नागिरीमध्ये आला तर ह्या ठिकाणी जरूर भेट द्या. खूप सुंदर मंदिर आहे हे आणि शांतता जी हवी असते आपल्याला मंदिरामध्ये तिकडे आपल्याला मिळते. इथे शक्यतोवर जास्त माणसं येत नाहीत आणि त्याच्यामुळे कधी रत्नागिरीमध्ये आला तर इकडे जरूर भेट द्या एकदा. आणि इथनंच पुढे गेलं की आपल्याला एक बीच लागतो, तो पण खूप छान बीच आहे, तिथे आपण थोड्या वेळात जाऊच.
आणि आणि मला सांगायचं आहे की हितेंद्र हा रत्नागिरीचा आहे.
मायक्रोबायोलॉजी.
मायक्रोबायोलॉजी हा त्याचा अभ्यासाचा विषय आहे, त्यामुळे इथले समुद्री जीव, त्यातलं सगळी इकोसिस्टीम ही त्याला खूप चांगली माहिती आहे. आणि बेसिकली या गोष्टींमुळे त्याला फिरावं लागतं सगळे रत्नागिरीमध्ये, त्यामुळे त्याला रत्नागिरीचा चप्पा चप्पा माहिती आहे. हितेंद्र करंबेळकरला तुम्ही इंस्टाग्रामवरती फॉलो करा. चला आता आम्ही चाललेलो आहे समुद्रावर. समोर समुद्र दिसतोय तिकडं, सूर्य चाललाय, सूर्यास्त बघायचा आहे. हितेंद्र चलो, आम्ही चाललेलो आहे रत्नागिरीपासून जवळ असलेल्या एका नितांत सुंदर समुद्रकिनाऱ्यावरती, जिथं कोणाचीही गर्दी नसते. ह्याच्या आधी मी दोन तीन वेळा या समुद्रकिनाऱ्यावरती येऊन गेलेलो आहे. एकदा दुपारी आलो होतो, मागच्या वेळेस आलो तेव्हा माझी आजी आपल्या सोबत होती, तुला आठवते हितेंद्र? आणि आता आजी नाही आहे, आजीला दोन एक वर्ष झाले, पण तिच्या आठवणी मात्र आमच्याबरोबर कायम आहेत. आजी स्वतः आली होती समुद्रकिनाऱ्यावरती, बसली होती, खूप छान ती मुमेंट होती. माणसं जागांवरती आठवणी या सोडून जातात, तशीच ही एक जागा काय आपल्या लक्षात राहील की आजी आपल्या शेवटच्या समुद्रकिनाऱ्यावरती आली होती. आता मी काहीच बोलणार नाहीये, पुढचे काही मिनिटं काही सेकंद तुम्हाला हा बीच फक्त बघून घ्यायचा आहे. जसं मी म्हणलं होतं ना तसंच आहे, या बीचवर आज पण कोणीच नाहीये. आहे की नाही सुंदर जागा? मी म्हणलं होतं. आता इथं थोडा वेळ आम्ही शांत बसणार आहे, एकमेकांशी पण नाही बोलणार आहे.
तुम्ही आता जो माझ्या आता प्राणी बघताय त्याला म्हणतात ब्लू बटन जेलीफिश, पण याच्या नावावर जाऊ नका. याला म्हणतात, याचं नाव जरी जेलीफिश जरी असलं तरी हा जेलीफिश आपले नॉर्मली जे बघतो आपण मोठे असे जे जेली जेलीसारखे असतात ते, ज्याच्यात असे नळ्या निघालेले असतात, त्यातलं नाही आहे तो. पॉलिप नावाचा एक दुसरा प्राणी असतो समुद्रातला, त्याशी संबंधित जो तो आहे.
आणि हे तुम्हाला समुद्रावरती बऱ्याच वेळेला आलेले दिसतात भरतीबरोबर. जेव्हा भरती होते तेव्हा भरतीबरोबर असे बरेचसे प्राणी तुम्हाला बघायला मिळतात. त्यातला हा एक प्रकार आहे. त्याला तुम्ही परत जेव्हा तुम्ही असं एखादं बघाल तेव्हा तुम्हाला हा ओळखता येईल. त्याला म्हणतात ब्लू बटन जेलीफिश. तर तुम आता माझ्या हातामध्ये एक लाकडाचा तुकडा आहे, त्याच्यावर तुम्ही एक शिंपल्यांचा शिंपल्यांच्या आकाराचे प्राणी बघाल, त्यातनं एक काहीतरी असं आत बाहेर आत बाहेर करायचा प्रयत्न करताय. तर याला म्हणतात बार्नॅकल्स. बार्नॅकल्स नावाचा प्रकार आहे आणि हा तुम्हाला वाटत जरी असा शिंपल्यातला आहे पण हा प्राणी ॲक्च्युली खेकड्यांच्या जातीतला आहे तो. आणि हे प्राणी आताच्या शिंपल्यातनं जे बाहेर जे येतंय हे त्याचे टेंटॅकल्स आहेत आणि त्या अपेंडेजेस त्याच्या अपेंडेजेसच्या मदतीने ते खाणं कॅप्चर करून ते ग्रहण करतात. आणि हे ॲक्च्युली लोक बाहेरच्या देशामध्ये खातात. ह्याच हे खूप बारीक आहे, ह्याच्यापेक्षा मोठे मोठे खूप बार्नॅकल्स आपल्याला बघायला मिळतात. खास करून ते आपल्या ज्या जास्त काळ बोटी बोटीच्या समुद्रामध्ये राहतात तर त्या बोटींना ते राहत ते लागतात. आता हे फक्त लाकडाला लागतील असं नाही, हे कासवांना किंवा कासवांच्या पाठींना वगैरे पण लागतात. तर थोडक्यात काय, हे सिडेंटरी असतात ते, मग जे ते कसं एक स्टेबल बेस ते कॅप्चर करतात आणि त्याच्यावर ते वाढतात.
या समुद्र किनाऱ्याला लागून एक खाडी येते, त्या खाडीकडे आपण आता चाललेलो आहे. खरं तर सूर्यास्त हा होऊन गेलेला आहे. सूर्यास्त झाल्यानंतर आता हा जो काय संधीप्रकाश पसरलेला आहे त्या संधीप्रकाशात आम्ही ही सगळी रेती तुडवत चाललेलो आहे खाडीच्या दिशेने. आम्हाला बघायची आहे खाडी. आपण आता खाडीच्या तोंडावर उभे आहोत. तुम्ही जर का बघितलं इथं तर तुम्हाला दिसेल की हे पाणी खूप झपाट्याने आत चालले खाडीमध्ये आणि इकडं हा समुद्र आहे. आपण पॉइंटला जाणार आहे एक्झॅक्टली तिथं की जिथं ही खाडी आणि समुद्र सुरू होतो. तर काही ठिकाणी पाणी असं स्थिर असतं आणि आपण आता खाडीच्या एक्झॅक्ट त्या त्रिकोणावरती आहोत जिथं समुद्र आणि नदी ही एकमेकाला मिळतात. भरती असल्यामुळे समुद्राचं पाणी चाललंय आतमध्ये. इकडं बघितलं तुम्ही तर हा समुद्र आहे, इकडं नदी आहे, हे दोन्ही बाजूला. आणि मी सांगत होतो आता की आपण खाडीच्या स्पॉटला आहोत की इकडे माझ्यासमोर बघितलं तर समुद्राचं पाणी हे वेगाने आत येतंय.
तुम्हाला मगाशी जेलीफिश सारखा प्राणी ब- बघायला मिळालेला, पण आता आपल्याला प्रत्यक्ष जेलीफिश बघायला मिळतोय. आता तुम्ही जर नीट बघितलं तर ह्याचा जो आपण वरचा पार्ट जो बघतो त्याला मी असा उलटा पकडलेला आहे आणि ह्या ज्या भागातनं त्याचे जे स्टिंग्स असतात ते बाहेर पडतात. त्या स्टिंग्सच्या मदतीने ते आपल्या याला शिकार आपल्या शिकारीला ते त्याला एक काइंड ऑफ पॅरालाइज करतात आणि मग त्याला खातात. पण म्हणून आणि ॲक्च्युली कसं त्या माणसाला पण ते हार्मफुल असतात. आता मी जे पकडले तर मला माहिती आहे ते म्हणून मी असं पकडलं. तुम्ही पकडण्याचा प्रयत्न करू नका त्याला शक्यतोवर, कारण ते स्टिंग्स जे असतात ते आपल्याला खूप म्हणजे जळजळ होते. जर त्याला टच झालं तर त्या स्टिंग्समुळे आपल्याला हायपर ॲक्टिव्ह रिॲक्शन त्याला होऊ शकते स्किनला. त्यामुळे शक्यतो तुम्ही पकडू नका. आता तुम्हाला दाखवा दाखवण्याकरता म्हणून मी हे पकडलेलं आहे, पण मी ते उलट्या बाजूने पकडलेलं आहे. हे जेलीफिश आता हा खूप लहान आहे, तर असे जवळपास एक फूटभर लांब किंवा फूटभर याचे जे डायमीटरचे आपल्याला जेलीफिश बघायला मिळते. खूप मोठ्या प्रकारचे जेलीफिश आपल्याला समुद्रात बघायला मिळतो. तुम्ही जर खोल समुद्रामध्ये गेलात तर तुम्हाला तिकडे भरपूर जेलीफिश असे वरती समुद्राच्या तीराला वरती वरती असे वरच्या लेअरला आलेले तुम्हाला दिसतील.
आपण सोडून देतोय.
तर ह्या जेलीफिशला आपण पाण्यात परत सोडून देत आहोत.
चला आता आम्ही या सुंदर जागेवरनं निघतोय, घरी जाणार आहे आम्ही आता. हळूहळू संधीप्रकाश या समुद्र किनाऱ्यावर पसरत चाललेला आहे आणि हा पसरणारा संधीप्रकाश थोड्याच वेळात त्या समुद्राला कवेत गेले आणि इथे सगळीकडे अंधार होऊन जाईल. मामाच्या घरी आल्यानंतरची अजून एक सुंदर संध्याकाळ,
मी पण बऱ्याच दिवसांनी बीचवरती आलो आहे आणि आज मला दादाची नवीन गाडी चालवायला मिळाली. तो पण खूप छान एक्सपिरियन्स होता. आणि अशी आणि अशी गाडी मी फ फर्स्ट टाईम चालवलेली आहे. मला थोडी भीती वाटत होती चालवताना, पण जमली आहे, मजा आली चालवताना.
मजा आली. तर संधीप्रकाश हा समुद्र किनारा, वा वा वा, संपलेला आहे आमचा दिवस आजचा, सार्थकी लागलेला आहे. आणि आता आम्ही घरी चाललोय, संध्याकाळ झाली आहे, दिवस संपतोय, पण दिवस संपता संपता एक गोष्ट परत एकदा सांगायची आहे. कुठली? ते म्हणजे आमचं Harifi हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. त्याच्यावर जो बेल आयकॉन असतो ना तो दाबा, म्हणजे तुम्हाला आम्ही कुठे कुठे फिरतो, काय काय माहिती देतो, हे सगळं तुम्हाला घरबसल्या तुमच्या हातात असलेल्या मोबाईलवर, टॅबवर, लॅपटॉपवर, यूट्यूब चॅनल जिथे तिथे तुम्ही बघता तिथे तुम्हाला बघायला मिळेल. पण प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. चला बाय बाय.